सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहे. माझा एक महत्त्वाचा आणि औचित्याद्वारे म्हणा का अन्य याच्याद्वारे आपल्याला विनंती आहे की या राज्यामध्ये आणि प्रामुख्यानं विदर्भामध्ये कर्मवीर भाऊसाहेब महासा कन्नमवार या ठिकाणी आपले माननीय मुख्यमंत्री म्हणून राहिले, काही काल त्यांनी काढला आणि ज्यावेळेस ते हयात असतानाच म्हणजे त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना त्यांना मृत्यू झाला, परंतु माननीय कन्नमवार साहेबांच्या संदर्भामध्ये विदर्भामध्ये किंवा प्रामुख्यानं नागपूर शहरात या विभागामध्ये कुठल्याही प्रकारचं स्मारक उभं नाही आहे किंवा त्यांच्या नावाच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची जयंती, पुण्यतिथी शासकीय निमशासकीयद्वारे आपण करत नाही. त्याचबरोबरीला मागणी अशी आहे की महाराष्ट्र राज्य माजी मुख्यमंत्री यांचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल कॉलेजला कन्नमवार साहेबांचं नाव द्यावं, माजी मुख्यमंत्री यांच्या जीवनावर लघु चित्रपट तयार करावा, तसेच कर्मवीर कन्नमवार माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यांचा गौरव ग्रंथ प्रकाशित करणे वगैरे अशा स्वरूपाच्या मागण्या विदर्भातील जनतेच्या आहे. मला वाटतं मासा कन्नमवार साहेब हे अत्यंत दुर्बल घटकामधून आलेले होते आणि याच्यामधनं त्यांचा उचित सन्मान व्हावा. अनेकांच्या जयंत्या, अनेकांच्या पुण्यतिथ्या आपण शासकीय पातळीवर साजऱ्या करतो. विदर्भामधलं अधिवेशन आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये याची नोंद घेतली जावी. या पुढच्या कालखंडामध्ये ज्या त्यांच्या मागण्या, किरकोळ मागण्या फार नाही आहे, परंतु या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे.
आणि म्हणूनच आपण दखल घेऊन आता घेतला विषय.
सभापती महोदया.